तर शुभम दादा, आज पुसेगावचं मैदान फायनलचा मानकरी ठरला मथुर, काय सांगाल?
अ, काय आता भरपूर आनंद आहे आम्हाला. आमची सर्व टीम होते आज आणि दादाची आम्हाला थोडी कमी वाचली. इलेक्शन असल्यामुळे दादा काय आले नाही, पण अ, आमची जेवढी टीम होती आज अ, सर्वांनी मेहनत घेऊन अ, यशस्वीरित्या अ, मैदान पार पाडलं आणि मथुर आज तीन नंबरचा मानकरी झाला. गेल्या वर्षी दोन नंबरचा मानकरी झाला होता. अ, मन भरून आला आज, कारण की मथुर मथुर आहे, मथुरने आहे म्हणजे आमचं आज पारणं फेडलं.
कारण पायरा कधी अचानक झाला नाही.
पहिला आधीच झाला होता आमचा, अचानक वगैरे काही नाही. सुंदर अशी गाडी पळाली मथुर आणि बावऱ्या.
सुंदर पाहिली गाडी आहे ना. सेमी पळायला काय म्हणते सगळं पब्लिक क्राऊड बीड बघितला, एक आनंद आहे.
क्राऊड म्हणजे आनंद तर भरपूर झाला, कारण की सेमीला थोडी मागे पुढे सुटली होती गाडी, पण अ, दोन्ही बैल शिस्तीची होती, त्याच्यामुळे शिस्त काय असतं आज मथुर आणि बावऱ्याने दाखवून दिलं, कारण की दोन्ही बैल मागे पुढे सुटले होते, पण सरळ रेषेने आणि सरळ येऊन अ, अंतराने गट सेमी पास केला.
बाईंचा फोन आला फायनल झालं, काय म्हणले बाई?
हो, दादांचा फोन आला. दादा पण थोडे बिझी आहेत इलेक्शन मध्ये, पण अ, दादाने आवर्जून फोन केला होता. चांगली अशी गाडी पळाली आणि सर्वांनी चांगली अशी मेहनत घेतली.
ड्रायव्हर कोण होते आपले आज?
ड्रायव्हर आमचे आहे लाडके ड्रायव्हर अच्युत ड्रायव्हर होते गाडीवरती.
तिन्ही फेरायला का?
तिन्ही फेऱ्याला.
ओके. समोर भाई, अं, काय सांगाल, बैल कधी आला होता, काय निरला?
म्हणजे तीन दिवस झाला आला ना.
हा.
पण पुसेगावचं मैदान म्हणजे महाराष्ट्राचं सगळ्यात टॉपचं मैदान, हिंदुस्थानातलं मानाचं सगळ्यात मोठं हिंदकेसरी मैदान.
हा.
त्या मैदानात गुलालाच पात्र होणं म्हणजे माणसांचे आयुष्य गेलं. पण मथुर मथुर आहे, मथुरनं दाखवून दिलं मागच्या वर्षी पण यंदा पण.
तर कसं सकाळी गटाला सांगितलं ड्रायव्हरने काहीतरी करतोय मग.
अहो, गटाला ज्यावेळेस गाडी पळाली आमची त्यावेळेस अच्युत म्हणाला शंभर टक्के आपली गाडी गुलालात आहे म्हणून. ड्रायव्हर आले बघा आमचे लाडके ड्रायव्हर
फायनलला किती नंबर तास आला होता?
फायनलला एक नंबर तास होता, सेमीला दोन नंबर तास होता.
अं, अशोक ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
अं, काय सांगाल आजच्या ह्या यशाबद्दल?
सगळ्यांनी नियोजन केलं होतं चांगलं बावऱ्याचं आणि मथुरचं. गाडी तिन्ही फेऱ्यात चांगलीच गाडी पळाली.
अं, शिवदादा पहिल्यांदा चालू होतं बरं नियोजन?
नाही, याच्या आधी पण अ, अकलूजला गाडी पळाली होती, अतिशय सुंदर अशी गाडी पळाली होती तेव्हा पण.
अकलूज
तेच बघता आम्ही इथे नियोजन केलं होतं आणि इथे पण अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
ड्रायव्हर बद्दल दोन शब्द काय बोलायला शिवदादा?
ड्रायव्हरांबद्दल काय बोलू तेवढं कमी आहे, कारण की अच्युत असल्यानंतर आम्हाला म्हणजे काय सांगायची गरज लागत नाही. बाकी कोण बसवल्यानंतर डोकं आपटायला लागतं आम्हाला त्याच्यासमोर, पण अच्युत असल्यानंतर आम्हाला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नसते. आणि ड्रायव्हर ड्रायव्हर आहे, कारण की आज महाराष्ट्राला त्यांनी पण दाखवून दिलं मथुरवरती मी असल्यानंतर काय करू शकते.
आज बाईंचा किती फोन आला दिवसभर म्हणजे कंटिन्यू कॉल पाहिजे?
अहो भरपूर आज इथं नेटवर्कचं थोडं प्रॉब्लेम होतं, पण भरपूर जणांचे फोन येत होते आणि सर्वांचं असंच प्रेम नेहमी राहू द्या. आमचं म्हणजे जेवढं फॅन फॅमिली एक हजार एक आमची दावण आणि सर्जा असेल मथुर असेल, दोन्ही आज नंदी आमचे म्हणजे खूप चांगले असे पळाले.
सर जास्त सेमीला काय झालं नेमकं, गट तर काढला?
अं, गट काढलेला एवढ्या मोठ्या मैदानात, म्हणजे मागच्या पण वडकीच्या मैदानामध्ये पण चांगला असा पळाला आणि आता या एवढ्या मोठ्या मैदानात आदात असून त्याने गट काढला होता आणि सेमीला सुद्धा चांगला असा पळाला, तीन नंबरला उतरला.
सगळ्या टॉप सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या सेमीला.
होय.
ड्रायव्हर, ती गाडी कोणी तुम्हीच पळवली?
ती गाडी मी थोडा बाहेर गेलतो, गट मथुरचा झाल्यानंतर अं, पाहुण्यांच्याकडे मी गेलतो, त्यामुळे मला फोन येत होता सगळ्यांचा, पण रेंज नव्हती त्यामुळे. पण अं, पुढच्या मैदानात मी त्याचं नियोजन चांगलं करणार आणि तो काय आहे तो पण सिद्ध करून दाखवणार मी.
तो पण मथुर बद्दल दोन शब्द काय बोलाल? मथुर मथुर आहे का नाही?
मथुर मथुर आहे, सगळेजण बोलते त्याला म्हातारा झाला, पण तो काय म्हातारा अजून झालेला नाही, भल्या भल्यांना घाम अजून फोडतोय तो.
बरोबर.
अं, शिवनाथ, एवढं वय आहेच बैलाच तसं पण आहे ना, म्हणजे पळतोय कंटिन्यू पळतोय, त्याच्याबद्दल काय बोलाल एवढ्यात पण असं?
अ, वय तर आहेच, पण आम्ही त्याची एकदम म्हणजे अ, मुलाप्रमाणे सांभाळ करतो आणि त्याला कोणत्याच गोष्टी कधी कमी पडून देत नाही. आणि आम्ही अ, नियोजन असं करतो की आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, त्याच्यानंतरच अ, मथुरला बाहेर काढतो. अ, सारखा असं पलवत नाही. आणि जेव्हा म्हणजे आम्हाला वाटतंय का ओके आहे अजून नियोजन आणि मथुर एकदम फ्रेश आहे, त्यावेळीच अ, मथुरला बाहेर काढलं जातं. बिनजोड असो किंवा तीन फेऱ्याचं मैदान, आठ ते पंधरा दिवसाच्या गॅपनेच पलवतो. त्याच्यामुळे बैलाला पण कुठे काय वाटत नाही पळायला आणि आम्हाला पण म्हणजे नियोजन करायला काय वाटत नाही, मग आम्ही पण बिनधास्त असं नियोजन करतो.
माईक घ्या त्यांना, माईक घ्या, चालू राहील. बाईक बाईक माईक जरा तिकडे जाऊ. अं, अच्छा दादा, अं, भाई काय म्हणले? बाईचा कॉल केला तुम्हाला काल पळायच्या आधी?
अं, सगळ्यांनी बाकीच्यांनी कॉल आलता दादांचा, मला रेंज नव्हती त्यामुळे कॉल काही आलेला नाही.
हा,
आता जाताना येईल कॉल.
दादांचा एक विश्वास आहे का नाही?
शंभर टक्के.
पण मथुर मथुर आहे, सेमीला इतक्या स्पीडनं गाडी पुढे पळाली की सगळं पब्लिक नुसतं बघत बसलो, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
गाडी थोडी खाली सुटताना प्रॉब्लेम झाला जरा, पण मथुरनं धावून दिलं. एक दीड चकड्यानं गाडी लेट जरी सुटली तरी मथुरनं नऊशे साडे नऊशे फूट पल्ल्यात ओव्हरटॅक करून एक तेवढंच एक चकडं गाडीचं अंतर ठेवलं.
अं, म्हणजे आज सगळ्या गाड्या सुटल्या, एक चकडे अंतर होतं खाली.
एक चकड्याचं अंतर होतं.
काय झालं होतं नेमकं शिवून दादा खाली?
अ, काय नाही, थोडं सुट्टीला मिस्टेक झाली होती, अ, मागे पुढे सुटली होती, पण काय तेवढं टेन्शन नाही, कारण की दोन्ही पण शिस्तीचं भाष्य आहेत, त्याच्यामुळे त्यांनी दाखवून दिलं.
तरी तुम्हाला कधी म्हणजे पर कुठं आलं पुढे स्पीड लावली?
गाडी ह, पन्नास फूट सोडल्यानंतर गाडीनं गाडी धरत गेली. गाडी बैलांना आतनं गाडी खेचायला चालू केल्यानंतर.
चालतं शिवून दादा, इथनं पुढे कधी दिसेल मथुरचं कसं काय नियोजन?
अ, इथनं पुढे आता काय अजून फिक्स नाही, कारण की दादाचं पण इलेक्शन चालू आहे, त्याच्यामुळे काय कन्फर्म कुठलीच गोष्ट सांगता येणार नाही. जेव्हा दादा बोलतील येस, त्यावेळी मग तो शंभर टक्के मैदानात दिसेल.
एक मिनिट शिवून दादा, फोटो काढू.